असा मसाला तुम्ही पण बनवून बघा, ह्या मसाल्याने प्रत्येक भाजीची चव वाढते. तर त्या मसाला बनवण्यासाठी तर मी सहा जिरा घेतला, जिरा घेतला आणि आपलं दालचिनी घेतलं, लवंग घेतलं, इलायची घेतली आणि द दगडफूल म्हणतात कोणी ह्याला पत्थरफूल म्हणतात ते घेतलं आणि इथं धने घेतलं आणि इथं तेजपत्ते घेतलं म्हणजे बिर्याणीचे पानं घेतलं आणि लवंग सुद्धा घेतलेले आहे. सोबत थोडं थोडं तेल टाकून आपल्याला हे सगळं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी जिरा आणि सहा जिरा टाकलं, त्याच्यात इलायची, लवंग, आपली दालचिनी टाकून घेतलं आणि असा घमघमाट सुटेपर्यंत भाजून घेतलं, म्हणजेच वास सुटेपर्यंत असा खमंग वास सुटला होता याचा आणि घरभर वास पसरत होता. त्यानंतर इथं तेजपत्ते भाजून घेतलेले आहेत. तेजपत्ते आपल्याला थोडंसं लालसर भाजून घ्यायचे म्हणजे मिक्सरला धरताना छान असं म्हणजे धरल्या जातात. त्यानंतर इथं मी धने सुद्धा भाजून घेतले आणि दगडफूल सुद्धा भाजून घेतलेले आहे. तर हे सगळं आपण भाजून घेतल्यावर आता पहिलं भाजून घेतलेलं ते मिक्सरला ह्या पद्धतीने दळून घ्यायचं आणि त्यानंतर इथं आपल्याला धने आणि दगडफूल असं मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर इथं बघा एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची दळून. त्यानंतर आपलं जर पहिलं धरलेले मसाला होता ना ते मसाला ह्याच्यात मिक्स करायचा आणि परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्स छान होईल. त्यानंतर इथं बघा आपला मसाला झालेला आहे तयार. प्रत्येक भाजीला चव वाढवतो हा मसाला. त्यानंतर इथं मी खोबरे सुद्धा धरून घेतलेले आहेत. तर मी खोबऱ्याची पूड टाकत असते प्रत्येक भाजीमध्ये, छान लागते. इथं बघा आता आपला मसाला झालेला आहे तयार. हे मसाला आपण सहा महिने पण वापरू शकतो, याला काही एक्सपायरी डेट नसते. पण एक्सपायरी डेट नसते म्हणून वर्षाचं बनवून ठेवायचं नाही, फक्त सहाच महिन्याचं बनवून ठेवायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.